प्रत्येक वर्षी जेव्हा नवरात्रीचा सण येतो तेव्हा संपूर्ण देश भक्तिभावात, नृत्यामध्ये आणि दिव्य ऊर्जेच्या उत्सवात रूपांतरित होतो. पण तरीही एक महत्त्वाचा प्रश्न बहुतेक वेळा विचारला जात नाही, तो म्हणजे नवरात्र नेहमी नेमक्या नऊ रात्रींचीच का बरं असते? ती आठ किंवा अकरा का नाही? देवीच्या कथांमध्ये, तिच्या रूपांमध्ये आणि विधींमध्ये प्रांतोप्रांती विविधता दिसून येते. पण इथे असे का? खरं तर नऊ या संख्येची मुळे हिंदू विश्वरचना, अंकशास्त्र, शास्त्र आणि धार्मिक आचरणांमध्ये खोलवर रुजलेली आहे. ही संख्या निव्वळ सांस्कृतिक निवड नसून ती विश्वाच्या व्यवस्थेतील संतुलन, आध्यात्मिक साधना आणि प्रतिकात्मक पूर्णत्व यांचे प्रतिनिधित्व करते. नवरात्रीमागची ही न सांगितलेली कहाणी खरे पाहता आपल्याला पुराणकथा, खगोलशास्त्र, तत्त्वज्ञान आणि पवित्र गणित यांच्या पलीकडे असलेल्या रहस्याशी जोडते. असो, आपण पुढे जाणून घेऊच नवरात्री ही नऊ रात्रींचीच का असते? फुलांनी व दागिन्यांनी अलंकृत झालेली दुर्गामातेची सुबक मूर्ती, तिच्या चेहऱ्यावरील न संपणारे भव्य तेज बघून डोळे अगदी दिपून जातात. असे वाटते जणू ती आपल्या भक्तांसाठी एक विशिष्ट शक्ती आणि संरक्षण प्रदान करण्यासाठी आली आहे. नवरात्र ही नवदुर्गा उपासनेवर आधारलेली आहे. शक्तीच्या नऊ रूपांची साधना, जी आत्म्याच्या प्रवासातील प्रत्येक टप्प्याचे प्रतीक दर्शवते. शैलपुत्री या स्थैर्यदायी शक्तीपासून ते सिद्धिदात्री या परिपूर्णता देणाऱ्या शक्तीपर्यंत प्रत्येक दिवस हा मानवी अंतर्मनात हळूहळू जागृती घडवून आणत असतो. आणि त्यामुळेच जर आठ दिवस असतील तर प्रवास अपूर्णच राहील आणि अकरा झाले तर हे चक्र ओसांडून जाईल. म्हणून नऊ हा अंकच प्रवासाला परिपूर्ण करतो. वैदिक विचारसरणीनुसार जीवनावर नवग्रहांचा म्हणजेच नऊ ग्रहशक्तींचा प्रभाव असतो. नवरात्रीचे नऊ दिवस दैवी शक्तीच्या उपासनेद्वारे या ऊर्जांना संतुलित करते. जसे ग्रह मनुष्याचे भविष्य घडवतात, तसेच देवी त्यांच्या दोऱ्या आपल्या हाती धरून ठेवते असे म्हणले जाते. म्हणूनच नऊ हा उपासनेचा नैसर्गिक ताल ठरतो. वैदिक गणितात सुद्धा नऊ हा पूर्णतेचा अंक मानला जातो, कारण नऊला कोणत्याही संख्येने गुणले तर ते परत नऊच येते. जसे नऊ गुणिले सात त्रेसष्ट आणि परत सहा अधिक तीन केले तर ते नऊच येते, जे की अशा चक्राचे प्रतिनिधित्व करते जे चक्र पुन्हा सुरू होण्यासाठी संपते. साक्षात निर्मिती आणि विघटनाचे शाश्वत नृत्य. नवरात्रसुद्धा याच अनंत चक्राचे प्रतीक आहे, कारण नवरात्रीच्या प्रखर संघर्षानंतर आली ती फक्त विजयाची आनंददायी पहाट.
देवी महात्म्यात देवीचा असुरांशी झालेला प्रखर संग्राम वर्णन केला आहे. हा संग्राम नऊ रात्र चालला आणि दहाव्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला तिचा विजय झाला. याच शास्त्रीय कारणामुळे नवरात्र हा नऊ दिवसांचा ठरतो. नऊ रात्री संघर्षासाठी आणि दहावा दिवस विजयासाठी. ही साक्षात युद्ध आणि समाधानाची लय आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला एक विशिष्ट अर्थ आहे. प्रत्येक दिवशी आपण नवीन नैवेद्य करतो. प्रत्येक दिवशी ठरलेला रंग असतो. त्याच रंगाचे वस्त्र देवीला चढवले जातात आणि तोच रंग आपणही परिधान करतो. या नऊ दिवसात आपण साक्षात देवीच्या सहवासात असतो. या नऊ रात्री संतुलन आणि सममिती सुनिश्चित करतात. जर एखाद्या स्वरूपाला वगळले गेले किंवा शास्त्रीय आधाराशिवाय काही जोडले गेले तर संपूर्ण आध्यात्मिक क्रमाचा लय हरवून जाईल. विधी टिकून राहतात कारण ते संतुलनाचे रक्षण करतात आणि त्यामुळेच नवरात्र ही आठ किंवा अकरा दिवसांची नसून ती नऊ रात्रींची असते. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असावा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.